नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सर स्वागत आहे. आज सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आजची जी दिनांक आहे ही आज 14 जानेवारी 2025 आहे. औरंगाबाद जिल्हा मराठवाड्याची राजधानी समजत जाणारे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचं नामांतर दिवस आहे. आणि ह्या नामांतर दिवसाची कथा अशी आहे, याचा कधी इतिहास पाहिला आपण तो आंबेडकर चळवळीच्या काही हजारो शेकडो कार्यकर्त्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्यामध्ये नांदेडचे गौतम वाघमारे, परभणीचे कोचीराम कांबळे, अजून बरेच जण आहे यांनी आपलं अग्निसमाधी घेतली. आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री असलेले शरद पवार साहेब यांनी आपल्या नामांतराची मंजुरी दिली. आज आपल्यासोबत आहे सिल्लोड शहराचे माजी नगरसेवक, दलित चळवळीचे नामांतर योद्धा, सन्मानित पुरस्काराने सन्मानित अशोक दादा सुरडकर आपल्यासोबत आहे. दादा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आपलं सर स्वागत आहे दैनिक लोकफनमध्ये. आपण यांच्याकडून यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. यांनी सुद्धा त्यावेळेस आंदोलन केलेलं आहे त्या महामानवाच्या नामांतरासाठी आणि यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. दादा, अशोक दादा सुरडकर, आपली प्रतिक्रिया. नामांतर 13, आजची जी तारीख आहे 14 जानेवारी 1994ला नामांतर झाला होता, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करा सर.
सर्वप्रथम तुम्ही आमची टाय घेण्यासाठी आले आणि हे प्रवचन जे आहे किंवा तुम्ही पत्रकारी करता तर तुम्ही जनतेसमोर आमचं वाक्य काय आहे ते उघड मांडता.
हो.
याचं पहिले तुमचं स्वागत.
धन्यवाद, thank you.
आणि आम्हाला नामांतराच्या बाबतीत जे सांगायचं आहे तर सर्वप्रथम ह्या देशाचे महामानव ज्या आहेत फुलेशाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, शाहू महाराज, मौलाना आझाद, ह्या सर्व महामानवाला अहिल्यादेवी होळकर, जिजाऊ, छत्रपती शाहू यांना अभिवादन करतो. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला माझ्याकडून जे जमेल तेच उत्तर देतो, खोटं बोलणार नाही. योद्धा म्हणल्यानंतर बळजबरी नाही. ही ट्रॉफी मला नामांतर योद्ध्याची मिळालेली आहे.
बरं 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 अभिनंदन, अभिनंदन.
हा, आणि ही ट्रॉफी मिळाली म्हणजे अशी मी मागून नाही घेतली. ही ट्रॉफी म्हणजे मौलाना आझाद कलाम ह्या हॉलमध्ये काही दलित चळवळीच्या लोकांनी, मी एकटाच नाही यात, असे बहुसंख्य लोक आहेत की त्यांनी नामांतराच्या काळामध्ये ज्यावेळेस आमची सिल्लोडची नगरपालिका
आंदोलन.
1990ला इस्टॅब्लिशमेंट झाली.
स्थापन झाली, बरोबर आहे.
आणि त्यानंतर नामांतराचा काळ तर आम्ही 1976पासून आम्ही लढे देत होतो.
लढा आहे. हा, लढाई देत.
आणि ते लढे देताना.